पूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यासाठी सुधारित धोरण दिनांक अठरा जून दोन हजार चोवीसचा शासन निर्णय निर्गमित. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत बदलीबाबत महत्त्वपूर्ण अपडेट, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. इतरांना शेअर करायला विसरू नका. आपल्यासमोर आपल्यापर्यंत नवनवीन अपडेट घेऊन येणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. जिल्हा परिषद शिक्षक संवर्गाचे नव्याने बदली धोरण निश्चित करताना विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता, जिल्हा परिषद शाळांमधील घटणारी पटसंख्या, अध्यापनातील स्थैर्य, शिक्षकांना काम करताना उद्भवणाऱ्या अडीअडचणी विचारात घेऊन वाचा क्रमांक एक येथील दिनांक सात चार दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयाने शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्याबाबतचे सुधारित बदली धोरण निश्चित करण्यात आले आहे. त्यानुसार सन दोन हजार बावीसची ऑनलाईन बदली प्रक्रिया पार पडल्यानंतर काही शिक्षक संघटनांकडून सूचना निवेदने शासनास प्राप्त झाली आहेत. तसेच शासन निर्णय सात चार दोन हजार एकवीसमधील काही तरतुदी आव्हानित करणाऱ्या रीट याचिका माननीय उच्च न्यायालयाच्या विविध खंडपीठामध्ये दाखल करण्यात आलेल्या आहेत. या संदर्भातील गांभीर्य विचारात घेऊन रीट याचिका क्रमांक सहाशे सत्याहत्तर दोन हजार तेवीसमध्ये संदर्भ क्रमांक दोन येथील तेरा एक दोन हजार तेवीस रोजीचा पत्रान्वये माननीय उच्च न्यायालयासमोर शासनाने मांडलेल्या भूमिकेस अनुसरून जिल्हा परिषद शिक्षकांच्या संगणकीय ऑनलाईन पद्धतीने होणाऱ्या आंतरजिल्हा व जिल्हांतर्गत बदल्याबाबत शासन निर्णय दिनांक सात चार दोन हजार एकवीसमधील तरतुदी व त्या अनुषंगाने प्राप्त सूचना निवेदने याबाबत शिफारसी करण्यासाठी वाचा क्रमांक तीन येथील दिनांक चौदा मार्च दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये अभ्यासगट नेमण्यात आला. सदर अभ्यासगटाने केलेल्या शिफारसींना अनुसरून जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या ऑनलाईन जिल्हांतर्गत बदलीबाबतच्या धोरणामध्ये अधिक सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. अधिक्रमित करून आता जिल्हा परिषदेअंतर्गत कार्यरत शिक्षक संवर्गाच्या जिल्हांतर्गत बदलीसाठी या शासन निर्णयान्वये खालीलप्रमाणे सुधारित धोरण निश्चित करण्यात येत आहे. स्पष्टीकरण: अवघड क्षेत्र परिशिष्ट एकमध्ये नमूद असणाऱ्या सात बाबीपैकी किमान तीन बाबीची निकषांची पूर्तता होईल असे गाव शाळा अवघड क्षेत्र म्हणून निश्चित करण्यात आली येईल. सर्वसाधारण क्षेत्र वरील अवघड क्षेत्रात न मोडणारी गावे ही सर्वसाधारण क्षेत्रात मोडतील. बदली वर्ष ज्या कॅलेंडर वर्षाच्या दिनांक एकतीस मेपर्यंत बदल्या करावयाच्या आहेत ते वर्ष. बदलीसाठी निश्चित करावयाच्या सेवा अवघड क्षेत्र निहाय सर्वसाधारण क्षेत्र निहाय बदली वर्षाच्या दिनांक एकतीस मेपर्यंत पूर्ण झालेली एकूण सलग सेवा. शिक्षक ह्या शासन निर्णयाचे प्रयोजनार्थ शिक्षक म्हणजे जिल्हा परिषदेअंतर्गत कार्यरत असलेले प्राथमिक शिक्षक, पदवीधर शिक्षक, मुख्याध्यापक. सक्षम प्रा प्राधिकारी शिक्षकांच्या बदल्यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सक्षम प्राधिकारी असतील. बदलीपात्र अधिकृत शिक्षक. बदली अधिकार प्राप्त शिक्षक म्हणजे ज्या शिक्षकांशी अवैध क्षेत्रात अवैध क्षेत्रात बदलीसाठी निश्चित या याची सेवा तीन वर्ग किंवा त्यापेक्षा जास्त झाली असेल असे शिक्षक अवघड क्षेत्रातील शाळांची सुधारित यादी प्रसिद्ध केल्यानंतर सर्वसाधारण क्षेत्र म्हणून शासन निर्णय पाहूया. जिल्हा परिषद बदल्याबाबत अठरा जून दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. या शासन निर्णयामध्ये महत्त्वपूर्ण अटी शर्ती दाखवलेल्या आहे, नियम दाखवलेले आहे. कोणते शिक्षक बदलीस पात्र आहे सर्व जी आरमध्ये नमूद आहे. पूर्ण नियम सर्व जी आरमध्ये माहिती दिलेली आहे. आपण माहिती बघितलेली. हा संपूर्ण जी आर Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून हा जी आर आपण डाउनलोड करू शकतो.